आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
धनगर समाजाचे सर्व आमदार, सर्व प्रतिनिधी यांचे राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी उपोषण सुरू आहे. उपोषण समितीच्या काही प्रमुख मंडळींची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एकच मागणी लावून धरली की धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी, अशी माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंत्रिमंडळातील अनेक ज्येष्ठ मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये आज महत्त्वपूर्ण धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये धनगर समाजाचे सर्व आमदार, सर्व प्रतिनिधी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी उपोषणं झाली. त्या उपोषण अ, अ, समितीचे काही प्रमुख मंडळी आणि उपोषणकर्ते अशी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये माननीय सरकारकडं आमची सगळ्यांची एकच मागणी लावून धरली की धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. आमच्यातल्या प्रतिनिधींनी मत व्यक्त केलं की राज्य सरकारनं धनगर राज्यात अस्तित्वात नाही हे सरकारनं मान्य केलं आहे, तर ताबडतोब आम्हाला सर्टिफिकेट मिळावं.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.